shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 21 ऑगस्ट वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे gurupushyamrut योग. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये हा gurupushyamrut योग निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. gurupushyamrut योग हा हिंदू धर्मात एक अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा योग मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्राचा संयोग झाल्यावर gurupushyamrut योग हा तयार होतो. या योगावर सोने खरेदी करणे, नवीन काम सुरू करणे किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणे आणि कुलदेवीची आराधना करणे देखील अत्यंत फलदायी मानले जाते. gurupushyamrut योगात केलेल्या गुंतवणुकीतून धन संपत्ती वाढत असते. हा योग अशुभ गोष्टींचा नाश करतो आणि शुभ गोष्टींना आकर्षित करत असतो. pushyanakshtra हे सर्व नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते आणि म्हणून सर्व देवी देवता या पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या नक्षत्रात जन्मलेला माणूस भाग्यवान असतो असे मानले जाते. या योगावर जर आपण सोने चांदी खरेदी केले तर ते कधीही आपल्यावर मोडण्याची, विकण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ येत नाही. या उलट या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याची वृद्धी होते अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी आपण जे काम हाती घेतो तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असते आणि म्हणून या दिवशी अनेक जण आपली रखडलेली अडलेली कामे देखील पूर्ण करतात आणि ती कामं त्यांची पूर्ण देखील होत असतात. gurupushyamrut योग हा वारंवार निर्माण होत नाही, हा वर्षातून दोनदा किंवा 4 वेळा निर्माण होणारा योग आहे. हे pushyanakshtra सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानले गेले आहे. पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असते, याचा अर्थ असा आहे शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. धार्मिक दृष्टीने हे नक्षत्र अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे या योगावर काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार gurupushyamrut योगावर फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा, शत्रू घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आत आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो एका ठिकाणी लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण दिव्याशिवाय कोणतीही पूजा किंवा शुभकार्य हे पार पडत नाही. त्यामुळे धार्मिक दृष्टीने दिव्याला खूप महत्त्व आहे. दिव्याला प्रकाश, ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दिवा हा अंधारावर मात करून प्रकाश देतो. जेव्हा आपण विशेष तिथीवरती एखाद्या ठिकाणी दिवा लावतो तेव्हा दिव्यासारखा लख्ख प्रकाश हा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा येत असतो. gurupushyamruth योगावरती हा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कारण दिव्याला समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे हा दिवा लावल्याने घरात सुख आणि समृद्धी येत असते. दिव्याला दारिद्र्यनाशक देखील म्हटले जाते आणि म्हणून हा दिवा जर आपण लावला तर आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. जर तुम्हाला वारंवार पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, इतरांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईटता असते. ते नेहमी आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात आणि अशाच लोकांची आपल्याला नजर लागत असते किंवा याला शत्रुदोष असं सुद्धा म्हटलं जातं. अशा लोकांमुळे आपली प्रगती थांबत असते, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी वाढत असतात. आणि म्हणून तुमच्याही जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू जो आहे तर तो नक्कीच नष्ट होईल. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि प्रत्येक वेळी प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होतातच असं नाही. कधीकधी आपण भरपूर कष्ट करतो, प्रयत्नसुद्धा करतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. परंतु विशेष तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. gurupushyamruth योगावरती आपण जर एखादा उपाय इच्छापूर्तीसाठी केला तर तो 100% प्रभावी ठरत असतो.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे तर ते दूर होतात. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजन केले जाते. यामुळे आपल्या घरात वर्षभर अखंड लक्ष्मी वास करते. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणाडाळ घ्यायची आहे. एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद टाकायचे आहेत. सोबतच हळदी कुंकू आणि अक्षरसुद्धा घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे, ज्याला उंबराचे झाड असे सुद्धा म्हटले जाते. जेव्हा गुरुवारी gurupushyamruth योग तयार होतो तेव्हा या योगावर औदुंबर वृक्षाची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि या वृक्षामध्ये साक्षात आपले गुरु वास करत असतात. आणि हे औदुंबराचा वृक्ष शुक्रग्रहाच्या संबंधित मानलं जातं. शुक्रग्रह हा धनासंबंधित असतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला शुक्रग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला फार कमी कष्टामध्ये कमी वेळेमध्ये भरपूर यश प्राप्त होतं. आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह हा कमकुवत असतो त्या व्यक्तीला सतत कष्ट आणि मेहनत करावी लागते, परंतु तरीही मनासारखे यश मिळत नाही. आणि म्हणून नेहमी आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह हा मजबूत असावा म्हणून हा उपाय जो आहे तर तो केला जातो. औदुंबर वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. जी तुम्ही चणाडाळ आणि गूळ घेऊन गेले आहे तर तो सुद्धा तुम्हाला त्या वृक्षाच्या मुळापाशी अर्पण करायचा आहे. यानंतर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर त्या झाडाची एक छोटीशी मुळी जी आहे तर ती तुम्हाला काढून घरी आणायची आहेत. घरी आणल्यानंतर ना ती स्वच्छ धुवून काढायची आहेत. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ती बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहेत.
यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी टिकून राहील, घरातील दरिद्रता, गरिबी ही दूर होईल. तसेच एखाद्या शत्रूचा तुम्हाला त्रास होत असेल तर तो सुद्धा संपून जाईल आणि फक्त एक दिवसात तुमची इच्छा पूर्ती होईल. ही मुळी तुमच्या घरामध्ये किती दिवस ठेवायची आहे तर तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये असू द्या. जोपर्यंत ही मुळी तुमच्या देवघरामध्ये आहे तेव्हा तुमच्या कुटुंबावर कोणत्याही समस्या, अडचणी या येणार नाहीत. ज्या प्रकारे तुम्ही देवघरातल्या देवांची पूजा करता तशीच त्या मुळीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहेत. दररोज तिला तुम्हाला अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या gurupushyamruth योगावरती करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.